आपण ही मुलीची आई आहोत, आपलेत पण मातृत्व जागवा जागा आहे, हे विसरून आपण इतरांच्या मुलीवर टीका करणं कितपत योग्य आहे? जर तुमच्याच मुलीवर कोण असं प्रकारे टीका करायला लागलं तर तुम्हाला बरं वाटेल का? होय, मी जरांगे पाटलांविषयीच बोलते. मी रात्रीचं लाईव्ह पाहिलं. आता मला किती वेळा जरी म्हणलं की आम माझ्या बाबतीत बोलायचं नाही, माझं नाव घेऊन बोलायचं नाही, तरी मी हे आधी पण सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचं नाव येईल तिथं तिथं मी बोलणारच. तर मी रात्रीचं लाईव्ह पाहिलं. आता सध्या प्रकरण चाललेलं आहे वाल्मिक कराड यांच्या विषयावर, पण ते प्रकरण बाजूला सोडून थोडं जनतेचं दिशाभूल करण्याचं, जनतेचं जे डोकं आहे ती भरकटण्याचं कसं प्रयत्न केला जातोय ती सांगते. काल जरांगे पाटलांचा विषय घ्यायचा गरजच नव्हती. काहीतर जरांगे पाटलांवर काहीतरी चप्पल मार आंदोलन काहीतरी केलं वाटतंय, कुणीतरी केलं, आणि त्यामध्ये हे मात्र सिद्ध झालं की पंत प्लॅनिंग करतात, आणि पंत प्लॅनिंग करतात हे सिद्ध तर जनतेसमोर सांगितलं की ती प्लॅनिंग मला सुद्धा कळली नाही. दस पंत हे सगळे एकच होते, पण ही पंतांची प्लॅनिंग होती आणि खरंच पंत खूप भारी आहेत, पंतांनी खूप चांगली प्लॅनिंग केली. तर मी जनतेला सांगते आज की पंतांनी काय प्लॅनिंग केली आणि ते प्लॅनिंग खरंच चांगली म्हणणारे किती डोकेबाज आहेत. तर पंतांची प्लॅनिंग कोणती? आता असं म्हणणं आहे काही जणांचं की जनतेची दिशाभूल करण्याचं जरांगे पाटील काम करत आहेत. दोन वर्ष झालं जरांगे पाटील जनतेची दिशाभूल करत नाहीत. दोन वर्ष झालं जरांगे पाटील जन गोरगरीब जनतेसाठी प्रयत्न करत आहेत की जनतेला न्याय मिळावा, जनतेला काही अधिकार मिळावे, ह्यासाठी जरांगे पाटील प्रयत्न करत आहेत. पण पंतांना जरांगे पाटलांच्या प्रयत्नाला यशच येऊ नाही द्यायचं म्हणून पंत हे भरपूर प्लॅनिंग करून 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 जरांगे पाटलांच्या प्रयत्नावर पाणी फिरवत आहेत. कारण जरांगे पाटील आहे ती राजरोज समोर बोलत आहेत, सगळेच्या समोर जरांगे पाटील प्लॅनिंग करत नाहीत हे तरी कमीत कमी सिद्ध झालं, आणि पंत प्लॅनिंग करतात हे पण सिद्ध झालं. कारण स्वतःच सांगितलं गेलं की पंताची प्लॅनिंग होती ही सगळी. म्हणजे जरांगे पाटील जे आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत तो संघर्ष आणि मराठा समाजाला आरक्षण नाही मिळू द्यायचं हे पंताचं प्लॅनिंग आहे, हे तरी सिद्ध केलं की हे सगळं. आणि दसनं पंत जरांगे पाटलांचं आत्ता दोन वर्ष केलेल्या प्रयत्नावर पाणी फिरवलं, दसनं जरांगे पाटलांना म्हणजे मागं पाडलं किंवा हे सगळ्या गोष्टी समोर आल्या तुमच्या. आणि दसनं जरांगे पाटलांच्या सगळ्या प्रयत्नावर पाणी पाडलं किंवा दसनं म्हणजे पंतांनी दसला प्लॅनिंगमध्ये सामील करून कसं काय जरांगे पाटलांचं वाट लावली, जरांगे पाटलांचं आंदोलन म्हणा किंवा आत्ता जी पंचवीस जानेवारीला जे आहे उपोषण, ते पंतांनी कसं काय मोडकळीस आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये दसला सामील करून प्रयत्न केला, हे सगळे एकच आहेत. खरंच मला कालचं लाईव्ह आवडलं. आता जी काही समजदार आपला समाज आहे त्यांच्याबरोबर तुम्ही आवर्जून लाईव्ह बघा, तुमच्याही लक्षात येईल की पंतांची प्लॅनिंग, पंतांनी जे जरांगे पाटील आरक्षण मिळण्यासाठी जे उपोषण करत आहेत ते मोडकळीस आणण्याचा कसा पंत प्रयत्न करत आहेत दसांना समोर हाताखाली घेऊन. हे मी नाही सांगत, त्यांचेच लोक त्यांचेच लोक सांगत आहेत बरं का, लाईव्ह घेऊन सांगत आहेत की ही प्लॅनिंग पंतांची होती. तर ह्या पंत लोकांच्या प्लॅनिंग आत्ताच्या नाहीताच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीसाठी प्रयत्न करत होते, त्यावेळेला पण असेच कितीतरी पंत होते जे छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करत होते. अहो ह्या पंतांनीच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा रोखवला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा राज्याभिषेक करावा करावा लागला. कोण होते ते? पंतच होते. फक्त म्हणजे पंताचे पूर्वज बरं का, नाहीतर तुम्ही म्हणसाल की हे पंत तवा कसे जन्मले होते. नाही हो, आजा पंजा कोण जे असतील ते असतील पूर्वज. पण एवढं मात्र सिद्ध केलं की ही जी जरांगे पाटील संघर्ष योद्धा आहेत आणि गोरगरीब मराठा समाज म्हणा किंवा अठरा पगड जातीचे जी गोरगरीब आहेत यांना न्याय मिळावा किंवा ही जी गोरगरीब संघर्ष करत आहेत त्यांचं जीवन सुखी व्हावं कुठंतरी, म्हणून जी जरांगे पाटील संघर्ष करत आहेत, दोन वर्ष झालं, दोन वर्ष, आणि वेळोवेळी जरांगे पाटलांच्या वि म्हणजे ह्या संघर्षात किंवा ह्या आंदोलनात किंवा ह्या उपोषणात वेळोवेळी विघ्न लावणारे हे पंतच आहेत, पंतच प्लॅनिंग करतात, हे काल सिद्ध झालं. आता तिथं सांगितलं गेलं, पुरावे नसताना भुंकणाऱ्या लोकांनी सांगितलं गेलं की ज्या वेळेला लाठीचार्ज झाला अंतरवालीमध्ये तर त्या वेळेला तो जरांगे पाटलांच्याच लोकांनी केलेला आहे. फक्त पोलिसांनी थांबवा थांबवीचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटलांच्या लोकांनीच बायकांचे डोके फोडले, हे केलं ते केलं. म्हणजे ही लाज नसणारे लोक बोलतात आणि ही समाजाला भरकटण्याचा प्लॅनिंग आहे तोही पंताचाच असू शकतो. कारण त्याच व्यक्तीनं सांगितलं की हा पंताचा प्लॅनिंग होता की जे जरांगे पाटील मीडियासमोर म्हणा किंवा जनतेच्या मनात राज्य करत आहेत ती कसं मोडकळीस आणायचं म्हणून दसांना थोडं विरोधात बोलायला सांगितलं. दसांची जे दस आहेत त्यांनी धनंजय मुंडे साहेब म्हणा, पंकजाताई यांच्या विरोधात बोलण्याचा जो प्लॅनिंग होता ना, तो पंतांचाच होता. ह्यांनी प्लॅनिंग केलं का तर जरांगे पाटलांचं जे आत्ता म्हणजे समाजाच्या मनात हे आहे, आदर आहे, तर आधी दसांनी समाजाच्या मनात स्वतःविषयी आदर निर्माण केला आणि जरांगे पाटलांना मागं पाडायचा प्रयत्न केला. आणि हा प्लॅनिंग पंताचाच होता बरं का, हे मी नाही बोलत, पंतांच्याच लोकांनी सांगितलं. मग माझ्या जे गोरगरीब बांधव आहेत यांनी लक्ष करा, पंत हे प्लॅनिंग करत आहेत की जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे ते मोडकळीस आलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण नाही मिळलं पाहिजे, हा प्लॅनिंग आहे पंतांचा. म्हणून मी सगळ्याला आग्रहाची विनंती करते, अशा कुठल्याही प्लॅनिंगला प्लॅनिंगला बळी म्हणजे कुठल्याही प्लॅनिंगला बळी पडू नका. कारण आत्ता तर डायरेक्ट सांगितलं की ही पंताची प्लॅनिंग होती जरांगे पाटलांना बदनाम करण्याची किंवा जरांगे पाटलांना नज लोकांच्या जी नजरेत आहेत, मीडिया वेळोवेळी जी जरांगे पाटलांचे म्हणजे सोशल मीडियावर दाखवलं जातं, हे दाखवलं गेलं नाही पाहिजे, समाजाच्या मनात पाटलांविषयी राग आला पाहिजे, म्हणून ही पंताचं प्लॅनिंग आहे बरं का, मी नाही सांगत. आणि तिथं मग <coughs> ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या मुलीला चक्कर आली, आता चक्कर येणं हे चुकीचं नाही, कारण ज्या ठिकाणी गर्दी असेल आणि आपला बाप इतके दिवस उपाशी आहे, इतके दिवस आपला बाप उपाशी आहे म्हणलेस कोणत्या तरी मुलीच्या नरडेत घास उतरत नसतो, जरी ती जेवण करत असली ना तरी उगं फक्त खायचं म्हणून दोन घास खात असेल, ताट बाजूला का तर मुलीचं आपल्या वडिलावर, कुठलीही मुलगी असू द्यात, मुलीचं वडिलावर, आता काही मुली असतात त्यांना वडिलाची गरज नसते, ती गोष्ट अलग आहे, पण मुलीचं आपल्या वडिलावर प्रेम खूप असतं. त्या मुलीनं स्वतः सांगितलं होतं की वडिलाला मी देव मानते, आणि त्या मुलीचं सुद्धा नाव घेऊन तिला ट्रोल केलं गेलं. अरे तुम्ही पण एका मुलीची आई आहेत की, तुम्हाला पण मुली आहेत, आणि मला सांगा तुमच्याच मुलीला जर तुमच्यासाठी पब्लिक जमा झालं समजा, म्हणजे तुमच्यासाठी नाही, पब्लिक पाटलांसाठी जमा नव्हतं, पब्लिक स्वतःसाठी जमा झालतं. पाटील हे पब्लिकसाठीच उपोषण करत होते, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही. जरांगे पाटील ही पब्लिकसाठी उपोषण करत होते, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही. आणि अशा वेळेला त्या पुरीला चक्कर आली. मग मला सांगा, जर तुम्ही पब्लिकसाठी उपोषण करायलेत किंवा कुठलं काय कार्य करायलेत आणि तिथं तुमच्या मुली हजर असल्या की बाबा आपली आई दुसऱ्यासाठी उपाशी राहते, आपल्या आईला त्रास होतोय म्हणून तुमच्या मुली हजर असल्या आणि तुमच्या मुलीला जर तिथं चक्कर आली तर तुम्ही म्हणणार आहेत का अरे मरू देत, मला फक्त समाजच बघायचा आहे, म्हणणार आहेत का? नाही ना. तुम्ही आधी तिथली गर्दी लांब करण्याचा प्रयत्न करणार, सारखा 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 थोडी हवा येऊ द्या, मुलीला चक्कर आली असंच म्हणणार ना? का तुम्ही तिथं बसलेलं उठणारच नाहीत? अरे मेल्या तर मरू द्या, मला समाजाचं कल्याण करायचंय असं बोलणार आहेत का तुम्ही? नाही ना. मग जरांगे पाटलांनी ह्याच्यात काय चुकीचं केलं? त्यांच्या मुलीला चक्कर आल्यानंतर जर ते समाजाला अरे सरका बाजूला, कारण कोणताही बाप घाबरतो आपल्या मुलीला काही होऊ नये म्हणून, त्यावेळेला जर त्यांनी सारखा सारखा बाजूला म्हणले, ह्याच्यात काय चुकलं जरांगे पाटलांचं? कारण गर्दीच्या ठिकाणी ऑक्सिजन हा कमी असतो, हवा कमी असते. अहो साधी कुणाला चक्कर आली तर आपण काय म्हणतो, सारखा थोडं लांब हवा येऊ दे त्यांना. मग त्यांनी जर आपल्या मुलीसाठी येऊ द्या हवा सारखा थोडं लांब म्हणले, मग ह्याच्यात जरांगे पाटलांचं कुठं चुकलं? त्या सुद्धा विषयाला एवढं फिरवून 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 एवढं विचित्र प्रकारे सांगितलं जाते. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांनी तर हिच्या पुरीला, जरांगे पाटलांचे जे काही समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, तर हिच्या पुरीचे खराबरित्या काय व्हिडिओ व्हायरल केले म्हणा, किंवा तिथं सांगितलं की ह्या पुरीची आई फालतू काम करायला लावती, तर का वेळोवेळी तर संविधान, कानून, कायदे ह्याचं ज्ञान सांगणारी बाई, त्या बाईला माहीत नाही का की मग आपल्या मुलीला जर कुणी असं टार्गेट केलं किंवा सोशल मीडियावर जर अशा घाणेरड्या पोस्ट केल्या तर आपण पोलीस स्टेशनला जातोय, पोलीस स्टेशनला जाऊन तिथं अर्ज करायचा, केस करायची. पोलिसांनी ते अकाउंट कुणाचं आहे, ही व्हायरल कुणी केलं हे बरोबर काढलं असतं, कारण सायबर पोलीसमध्ये हे सगळं निघलं जातं. मग का नाही निघलं आत्तापर्यंत? का पुरावे नाहीत की हां ह्या काही असं असं माझ्या पुरीवर ह्या ह्या व्यक्तीनं पोस्ट केली आणि त्या पोस्ट करणारा सापडला? कारण यूट्यूबचं जे अकाउंट असतं ते यूट्यूबचं अकाउंट ईमेलवर खोललं जातं. ईमेल असेल, जीमेल असेल, कुठलाही ईमेल किंवा जीमेल खोलताना त्याला मोबाईल नंबर लागतोच. बगैर मोबाईल नंबरचा ईमेल किंवा जीमेल खोलताच येत नाही. मग जर सोशल मीडियावर कुठल्या तरी अकाउंटवरून, फेक अकाउंट असू देत किंवा काही कुठल्या तरी अकाउंटवरून जर तुमच्या मुलीचे फोटो व्हायरल झाले तर तुम्ही केस ना केली नाही का? आणि केस केली नंतर सायबर पोलिसांनी ह्याचा तपास केला नाही का? म्हणजे जनतेला इतकं येडं बनवायचं काम चालू आहे. जनतेला म्हणजे इतकं फिरवून फिरवून शेवटी फक्त आणि फक्त जरांगे पाटलांचं जी मराठा समाजाविषयी किंवा गोरगरिबांसाठी जो संघर्ष चालू आहे किंवा आरक्षण भेटावं म्हणून जो संघर्ष चालू आहे तो कसा मोडकळीस आणायचा हीच प्रयत्न चालू आहेत. मागच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की कुणीतरी कमेंट केली की ताई चंदू चव्हाणवर सध्या खूप अन्याय होत आहे, त्यांच्यावर थोडं बोला. त्यावेळेस सांगितलं हो मी ती विसरलेच, मी आवर्जून बोलणार आहे, मी बोलणारच आहे. आत्तापर्यंतही चंदू चव्हाणच्या नावाचा एकही व्हिडिओ पडला नाही. ही समाजाची सेवा. समाजातल्या एका व्यक्तीवर अन्याय होत असताना सुद्धा लोकांनी आग्रह केलाय की ह्याच्यावर एखादा व्हिडिओ टाका आणि सांगितलं गेलं हो मी उद्या टाकतेच व्हिडिओ, मी टाकणारच होते.
नाही आला व्हिडिओ. म्हणजे फक्त व्हिडिओ येतो की कोणत्या तरी एका पक्षाला वाचवण्याचा प्रयत्न किंवा कोणता तरी एक पक्ष किती योग्य आहे आणि बाकीचे किती चुकीचे आहेत, किती खराब आहेत, ही फक्त दाखवण्याचा प्रयत्न जा केला जातोय. मग बाकीचं समाजामध्ये कुणावर अन्याय होतोय का किंवा समाजामध्ये कुणावर अन्याय होत असेल तर त्यावर बोलणं गरजेचं वाटत नाही बरं का समाजसेविकेला, नाही वाटत. आणि मी म्हणते माझ्या समाजानं ही ओळखून घेणं हे खूप गरजेचं आहे. आत्ता तरी सावध व्हा, आत्ता तरी सावध व्हा.